खोब्रागडे सर, यानंतर डॉक्टर सुधाकर भुयार सर यांना विनंती करतो, त्यांनी त्या ठिकाणी आपलं मनोगत.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या ग्रामजयंती निमित्त आज त्यांना कोटी कोटी प्रणाम. तसेच आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दादासाहेब काळे यांना सुद्धा अभिवादन करतो. आज जो सेवानिवृत्ती व सत्कार समारंभ आपल्या महाविद्यालयामध्ये आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचे अतिथी म्हणून आदरणीय ॲडव्होकेट शोभाताई काळे, आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य आदरणीय वेरूळकर सर, तसेच आजच्या या कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती डॉक्टर किशोर कदम सर, तसेच त्यांच्या सहकारी कदमताई, आपल्या कार्यालयाच्या अधीक्षक अंजलीताई, सायन्स विज्ञान विभाग प्रमुख कोल्हे सर, वाणिज्य विभाग प्रमुख धनविजय सर, कनिष्ठ विभागाचे महाविद्यालयाचे प्रमुख Raut sir, Madole sir, Kale sir आणि समस्त प्राध्यापक बंधू, शिक्षकेतर कर्मचारी सर. मित्रांनो, जो दिवस ज्या दिवसाची आपण वाट बघत असतो असं म्हणा, किंवा तो दिवस येऊ नये असं आपल्याला वाटत असते, तो दिवस आज हा दिवस प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतो. जसं की आपण नोकरी मिळवताना ज्याप्रमाणे त्या दिवसासाठी आपण तत्पर आणि स्वागत करत असतो आणि स्वागत केल्यानंतर आपण सेवेमध्ये रुजू होतो आणि ती सेवा करत असताना आपल्याला अतिशय आपल्या प्रामाणिकपणे म्हणा किंवा आपले प्रयत्न आपण त्या संस्थेमध्ये देत असतो. तसाच तो एक दिवस शेवटी शेवटी उगवत असतो. तो दिवस म्हणजे आज कदम सरांच्या जीवनामध्ये उगवलेला आहे. वाईट वाटण्याचं काही कारण नाही, कारण प्रारंभ आणि शेवट या दोन्ही गोष्टी या निसर्गाच्या नियमाप्रमाणे चालत असतात. आज कदम सरांना निवृत्त व्हावं लागत आहे, उद्या आपल्या सर्वांना एक दिवस व्हावं लागेल. त्यामुळे जी काही आपण कदम सरांनी या महाविद्यालयामध्ये अखंड 30 वर्ष सेवा दिली, 2 वर्षाचा कार्यकाळ जर त्यांचा सोडला प्राचार्य पदाचा, तर तिथेही त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे ते प्राचार्य पदाचा कार्यभार सांभाळला, परंतु काही कारणास्तव त्यांना पुन्हा आपल्या महाविद्यालयामध्ये यावं लागलं. प्राचार्य पदाचा त्यांना कुठल्याही प्रकारचा लोभ, जेव्हा ते परत आले या महाविद्यालयामध्ये तेव्हा त्या प्रसंगातून एक गोष्ट लक्षात आली की जेव्हा आपला मान सन्मान दुखावला जातो, आपल्या पदाला किंवा आपल्याला काही इथे किंमत नाही, तेव्हा त्यांनी तडकाफडकी निर्णय घेतला आणि प्राचार्य पदाचा राजीनामा देऊन पुन्हा आपल्या महाविद्यालयामध्ये रुजू झाले. माझा आणि त्यांचा सहवास साधारणतः 20 वर्षापासून, 20-22 वर्षापासूनचा त्यांचा आणि माझा सहवास आहे. माझा नोकरीला साधारणतः 20 वर्ष झाले आणि 2 वर्ष मी CHB म्हणून या महाविद्यालयात काम केलं. असं 22 वर्षाचा या दीर्घ अनुभवानंतर कदम सर हे विज्ञान विभागाचे शाखा प्रमुख म्हणून काम करत असताना माझी नियुक्ती झाल्यानंतर मला विज्ञान विभागातीलच मराठीचे विषय शिकवायला संधी मिळाली. साधारणतः 14 वर्ष विज्ञान विभागामध्ये मराठी विषय अध्यापनाकरिता मला देण्यात आला. तेव्हा ते काम करत असताना, कारण मी कला शाखेमध्येही काम करायचो, वाणिज्य शाखेमध्येही काम करायचो आणि विज्ञान शाखेमध्येही काम करायचो. मला असं वाटतं की माझा जो अनुभव आहे तिन्ही शाखेमध्ये काम करण्याचा एकमेव, कदाचित तो पांडे सरांचाही असेल आहे. साधारण 14 वर्ष मला या तिन्ही शाखेमध्ये काम करावं लागलं, काम करायची संधी मिळाली. आणि या शाखेमध्ये काम करत असताना तीन विभाग शाखा प्रमुख त्यांचा अतिशय जवळून परिचय मला होत गेला. परंतु या तिन्ही शाखा प्रमुखांपैकी कदम सरांची जी काही शाखा प्रमुखाची जी काही एक कार्य होतं ते अतिशय कर्तव्यदक्ष, अतिशय प्रामाणिक आणि अतिशय तटस्थ अशा प्रकारचं व्यक्तिमत्व मला जाणवलं. ते एका प्रसंगावरून जेव्हा माझ्याकडे त्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज असायच्या सांस्कृतिक विभागाच्या आणि NSSच्या, तर थोडाफार विद्यार्थ्यांशी जास्त जवळीकता असल्यामुळे मला वर यायला, पिरियड घ्यायला किंवा बेल आवाज येत नसल्यामुळे सरांचा फोन यायचा की सर पिरियड आहे तुमचा, तर लगेच वर यायचे. एखाद्या वेळेस 5 मिनिटं उशीर झाला तर लगेच सर खाली उतरायचे बराबर. आणि कधी कधी मग मला पण वाटायचं की बा काय सर तुम्ही बोलवायला येता, तुम्ही नाही, तुमचं काम नाही आहे ते बोलवायला येणे, ते माझं कर्तव्य आहे. माझा वेळ झाल्यानंतर तासाला हजर राहणे. थोडं काही आमची जुगलबंदी थोडी 2, 4, 5 मिनिटं झाली. काही वेळ काही दिवस आम्ही थोडे एकमेकांपासून थोडासा अबोला पण ठेवला, पण तरी मोठ्या मनाने कदम सरांनी उदार वृत्तीने, आणि मी पण एक त्यांचा लहान बंधू म्हणून आम्ही काही ते फारसं काही दिवस काही जास्त दिवस ते चालू दिलं नाही. अशा अनेकदा काही गोष्टी त्यांच्या कडक स्वभावामुळे, त्यांच्या तटस्थ वृत्तीमुळे असं अनेकांच्या बाबतीत घडलं असेल, ते माझ्याच बाबतीत नाही. परंतु त्यांनी कधी त्याचा हे केला नाही, त्या गोष्टीला खूप महत्त्व दिलं नाही. सगळ्यांशी जुळवून घेणे, सगळ्यांकडून काम करून घेणे ही त्यांची फार मोठी कसब होतं त्यांचं. कारण जेव्हा एखाद्या व्यक्तीवर जबाबदारी येते तेव्हा जबाबदारीने काम करणाऱ्या व्यक्तीचं नेहमीच कुणाशी तरी काहीतरी होत राहते आणि जो जबाबदारी कधी घेत नाही किंवा जबाबदारीपासून नेहमी दूर पळण्याचा प्रयत्न करतो तो नेहमी सर्वांशी चांगला आणि प्रिय राहत असतो, तो कुणाला कधीच वाईट दिसत नाही. कदम सरांचं अतिशय कर्तव्य तत्परता जी त्यांची फॅकल्टीमध्ये होती, इतकंच नव्हे तर माझ्याकडचे काही दोन विभाग अतिशय सरांनी सोपवले होते, सांस्कृतिक आणि NSS. जवळपास माझे 15 वर्ष या दोन्ही विभागाची जबाबदारी सांभाळण्यामध्ये गेली. तेव्हा अनेकदा मला सरांशी हितगुज करून बऱ्याच लोकांना महत्त्वाची जबाबदारी देण्याचा प्रसंग यायचा. तर मग सांस्कृतिक विभाग घेत असताना, गॅदरिंग घेत असताना सगळ्यात मोठी जबाबदारी म्हणजे तेव्हा त्यावेळची कसरत अशी राहायची की आउटडोअर कमिटीमध्ये कुणाला ठेवायचं, कारण तेव्हा इतकं गरम म्हणजे वातावरण तपलेलं असायचं, आता काहीच नाही आहे. ते यासाठी म्हणतोय मी की इथून 12, 13, 15 वर्षाच्या आधी NSUI आणि ABVP हे दोन पक्षाचे मोठ्या संघटना, विद्यार्थी संघटना कार्यरत असायच्या आणि या दोन संघटनाच्या फार रस्सीखेच असायची त्यांचा UR मिळवून देण्याकरिता. इतकंच नव्हे तर वर्गातून CR काढून देण्याकरिता किंवा NSSचा CR, आपल्या सांस्कृतिकचा CR आणि शारीरिक विभागाचा CR असे सगळे प्रतिनिधी काढून देत असताना सुद्धा फार मोठी तारेवरची कसरत असायची. तेव्हा दोन तीनदा जे काही घटना घडल्या सांस्कृतिक कार्यक्रम घेत असताना, तर तेव्हा सगळ्यात महत्त्वाची भूमिका कदम सरांनी बजावलेली होती. स्वतःचाही विचार न करता त्यांनी एक दोन वेळा पोरांना दम दिला. बरेच ते NSUIचे त्यांचे कार्यकर्ते कॉलेजच्या समोर, गेट समोर यायचे आणि प्राध्यापकांना धमकी देऊन जायचे, परंतु कदम सर बिलकुल तलवार काढून आपले तयार असायचे. म्हणजे जिथे आपण नोकरी करतो जिथे आपण ज्याच्या भरोश्यावर आपण आपलं सगळं सुरू आहे त्यासाठी आपण काही झालं तरी चालेल, परंतु आपण ते प्रामाणिकपणेच काम केलं पाहिजे. म्हणून अशा वेळेस कदम सरांचीच आउटडोअर कमिटीमध्ये पहिल्या दिवशी तरी नेमणूक केले जात होते. त्याचप्रमाणे NSSमध्ये सुद्धा बऱ्याचदा त्यांना रात्रीचे सांस्कृतिक जे कार्यक्रम असायचे त्या दिवशी पूर्ण गाव एकत्र यायचं, त्या दिवशी सुद्धा मी जाणीवपूर्वक आणि सर कदम सरांना आम्ही त्या दिवशी रात्रीचं ठेवायचं. हे सगळं करत असताना कदम सरांनी कधी असं म्हटलं नाही की तुम्ही भुयार माझ्यापेक्षा लहान आहे आणि तुम्ही माझी ड्युटी या अशा अशा कामामध्ये लावता, असं कधी त्यांनी माझ्याशी कधी त्यांनी तो वाद घातला नाही. झाला असेल तर तो काही तत्वासाठी झाला असेल, तत्व बाजूला ठेवून आपण चाललो पाहिजे, कारण इथे आपल्याला काम करायचं आहे, सर्वांना सोबत राहायचं आहे. घरामध्ये होतं ना हो, बऱ्याचदा घरामध्ये नवरा बायको आपण काही वर्षानुगिनती काही आनंदी म्हणजे सर्वांसोबत म्हणजे हेच थोडी राहतो, चांगलेच थोडी राहतो. बऱ्याचदा कधी कधी आपले किती चांगला नवरा असेल, किती चांगली बायको असेल तरी वाद प्रतिवाद होतच असतात. त्यामुळे 25-30 वर्ष 35 वर्ष जेव्हा आपण सहकारी म्हणून एकत्र एका स्टाफमध्ये राहतो तेव्हा कुठेतरी काही आपले मन दुखावले असतील, कुणाचा काही मान अपमान झाला असेल किंवा कुणाला काही आपण तो त्यावेळेस नसेल देऊ शकलो मान, त्यामुळे कदाचित झालं असेल, परंतु ते सगळ्या गोष्टी आपल्याला सेवा करत असताना, काम करत असताना आपल्याला बाजूला ठेवणं आवश्यक असते. आणि तीच भूमिका मला कदम सरांच्या रूपाने गेल्या 20 ते 22 वर्षामध्ये ती दिसली. त्यानंतर असे अनेक प्रसंग त्यांचे माझ्या रेखीवामध्ये आहेत. सहलीचा अनुभव सुद्धा अतिशय चांगला वाटला पाहिजे. आम्ही सगळे स्टाफचे लोक चिखलदऱ्याला सहलीला गेलो तर तिथे सुद्धा जे काही गोष्टी आमच्या अतिशय आनंदाने आमची सहल आम्ही संपन्न केली, परंतु सरांबद्दलचं त्यांचं जे काही दोस्तीचं नातं आहे बिरोडकर सरांचं, ते कधी कधी ते नाही हे करू शकत होते, त्यांच्याबद्दल काही बोलणं किंवा काही हे करणं. त्यामुळे ते सुद्धा त्यांचं प्रेम म्हणा, तो जिव्हाळा तिथे खऱ्या अर्थाने दिसून आला. अनेकदा आम्ही बऱ्याचदा सोबत सोबत आपण एकत्र येऊन स्नेहभोजन सुद्धा केलेले आहे. त्या स्नेहभोजनमध्ये सुद्धा कदम सरांनी कधीही आपल्या पदाचा अहंकार ठेवलेला नाही. सारखेपणा जो असतो, भावामध्ये जो सारखेपणा असतो, लहान मोठेपणा नसतो, तोच त्यांचा तो मोठेपणा तिथे दिसून आला. असं एकंदर कदम सरांचं व्यक्तिमत्व, त्यांचं कार्य आपल्या या संस्थेसाठी म्हणा, कॉलेजसाठी म्हणा अतिशय आठवणीत राहणार आहे. आणि त्यांनी जो काही या विज्ञान शाखेसाठी जे काही प्रयत्न केले, अनुदान विनाअनुदानित तत्वाच्या विनाअनुदानित तत्व हे असताना, शाखा असताना त्यांची परिश्रम घोंगडे सरांनी सांगितले, खोब्रागडे सरांनी सांगितले. तर अतिशय आम्ही तर अनुदानित असताना लागलो, त्यांचे अनुभव काय वाईटही असतील, पण तरी एक खंत त्यांना सतत राहिली. त्यांना प्राचार्यपदावरून परत यावं लागलं याची खंत त्यांना कधी वाटली नाही. परंतु त्यांना जो काही एक UGC आणि हे सगळं अपॉइंटमेंटमध्ये जे काही ज्या काही गोष्टी घडल्या अपॉइंटमेंट आपल्या प्लेसमेंटच्या, त्याचं प्लेसमेंट आपल्याला सरकार देत नाही आणि तुम्ही आमच्यापेक्षा लहान असून पुढे चालले आहे, पदोन्नती घेत आहे, आम्ही का नाही, असं नेहमी ते थोडं चर्चा करायचे, संवाद करायचे. तेव्हा त्यांची ती खंत नेहमी जाणवत होती. आणि तरी मात्र त्यांनी ती खंत न ठेवता या महाविद्यालयाशी जे जे काही त्यांना करता येत असेल सगळ्या विज्ञान शाखेच्या सहकाऱ्यांना सोबत घेऊन त्यांनी आपली जबाबदारी पार पाडली, आपलं कर्तव्य त्यांनी पार पाडलं. आणि मी पुढील त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना सदिच्छा देऊ इच्छितो. पुढच्या आयुष्यामध्ये त्यांनी एक छोटीशी आपली धरणाच्या बाजूने शेती घेतलेलीच आहे. म्हणजे निवृत्तीनंतर काय करायचं त्यासाठीची तरतूद त्यांनी केलेलीच आहे. त्यामुळे त्यांना आपला वेळ आवाजही आपला खर्च होतील अशी चिंता नाही असं मला असं वाटते. कारण शेती त्यांनी आधी पण घेतली होती आणि घेऊन पुन्हा ते विकली. मी त्याच्यानंतर शेती घेतली, ते मला नेहमी सांगायचे की भैया सर बस 2 वर्ष तुमची शेती घेतली ना, मी अनुभव घेतलेला आहे, 2 वर्षाच्या नंतर तुम्ही शेती विकाल किंवा करू शकणार नाही. त्यांचा अनुभव माझ्या अगदी कामात आला, मला पण तसं शेवटी तेच करावं लागलं. म्हणून त्यांची ती पुढील आयुष्याची त्यांनी सोय करून ठेवलेली आहे. आमच्या आदरणीय कदमताई या त्यांची काळजी घेतील, त्यांच्या तब्येतीची, प्रकृतीची, अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझं जे लांबलेलं भाषण आहे ते थांबवतो. धन्यवाद.
धन्यवाद भुयार सर. सरांनी या ठिकाणी बऱ्याच आठवणी सांगितलेल्या आहेत. मी दिगडेचे जवाई आहे आणि हे सुद्धा दिगडेचे जवाई आहे आणि बरेच त्याच्यामुळे महाविद्यालयात त्यांचं काही नेहमी नेहमी कधी कधी खटकायचं असो. यानंतर आपल्या महाविद्यालयातील अधीक्षक गौरखेड मॅडम यांना अशी विनंती करतो की या प्रसंगी त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि आदरणीय दादासाहेब व भैयासाहेब यांच्या प्रतिमेस वंदन करते. आदरणीय व्यासपीठ आणि आजचे सत्कारमूर्ती डॉक्टर कदम सर आणि माझ्या आवडत्या वहिनीसाहेब व सर्व सहकारी. कदम सरांना जवळपास 30 वर्ष झाले ते सेवेत आहेत आणि माझे वडील आणि त्यांचे वडील याच महाविद्यालयात कार्यरत होते. त्यामुळे आमचे लहानपणापासूनचे अगदी घरोब्याचे संबंध. आणि कदम सरांबद्दल सगळ्यांनी एकच सांगितलं की ते शिस्तप्रिय आणि स्पष्ट बोलणारे, स्पष्ट वक्ते. त्यामुळे मलाही त्यांचा तसाच अनुभव आलेला आहे आणि मला ते आवडायचं की ते स्पष्ट बोलतात आणि आपली बाजू व्यवस्थित मांडतात.
मॅडम, माईक थोडं जवळ करा.
आणि वहिनींचा प्रश्नच नाही, आमच्या वहिनी अतिशय चांगल्या आहेत. त्यांनी पहिलेपासून सगळं सांभाळलेलं आहे, सगळे नातेवाईक हे ते सगळे, ते 5 भावंड आहेत, पण त्यांचं कुटुंब अगदी बघण्यासारखं आहे. सगळे एकत्र असतात, प्रसंगी सगळे एकमेकांना मदत करतात. आणि आजच्या दिवशी मी त्यांना शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य अतिशय सुखसमृद्धीचं जावं, भरभराटीचं जावं. धन्यवाद.